नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये स्वागत करतो. मंडळी, आजच्या आपल्या अभिवाचनाचा विषय आहे आपलं चंचल मन. शीर्षक मनाची घालमेल, लेखक श्रीपाद महाशब्दे, abhivachan Sachin Datar. मनाची घालमेल. वडिलांच्या नियमित तपासणीसाठी रुग्णालयात आलो होतो. नेहमीच्या सवयीनुसार माझं निरीक्षण सुरू होतं. प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर रुग्णाच्या तब्येतीची चिंता दिसतच होती. ज्यांची आज सुट्टी झाली होती ते आणि नातेवाईक घरी जाण्याच्या गडबडीत पण जरा निश्चिंत, आणि इतर थोडे चिंतेत. साहजिकच आहे म्हणा, रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येकाची मानसिकता वेगळीच असते. थोडं दुखत असेल तर लगेच उपचार व्हावे किंवा लवकर दवाखान्यात न्यावं ही रुग्णाची अपेक्षा, तर बरं वाटल्यावर घरी जाण्याची घाई. खरंच मानवी मन कसं चंचल असतं नाही? दवाखान्यात हे वातावरण तर एखाद्या हॉटेलमध्ये जेवणासाठी गेलो तर लवकर ताट समोर यावं ही अपेक्षा. इथे चिंता कोणाच्याही चेहऱ्यावर नसते, असतं ते एक समाधान. वेगळंच वातावरण असतं नाही, दवाखान्याच्या अगदी वेगळं. आता जर एखाद्या मंदिरात गेलो तर एक आपसुकच आध्यात्मिक भाव मनाला वेगळाच गारवा देऊन जातो. स्थळानुसार आपलं मन तेच असलं तरी त्याच्या विचारांची दिशा बदलत असते. स्मशानभूमीत तर वेगळंच वातावरण, कुठेतरी संसाराची विरक्ती किती महत्त्वाची आहे किंवा मोहपाश, स्वार्थ या क्षणात दूर करावेसे वाटतात. या सगळ्या ठिकाणांना आपण कारणपरत्वेच भेट देत असतो म्हणा. विशिष्ट परिस्थितीनुसार आपलं मन तिथल्या वातावरणाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतं. अर्थात यानंतर जेव्हा घरी येतो तेव्हा सगळं विसरून घरच्या वातावरणात यावंच लागतं. मनाची चंचलता स्थिर करून मनावर झालेले इतर परिणाम झटकन दूर सारून घरच्यामध्ये समरस होणं क्रमप्राप्त असतं. सारा मनाचा खेळ. मन ही न दिसणारी बाब पण आपल्या आरोग्याशी निगडीत, त्यामुळे विशेष लक्ष द्यावं लागतं. असं हे मन इकडून तिकडे मुक्त पणे संचार करत असतंय. परवा कामानिमित्त बाहेरगावी जावं लागलं होतं. एकटाच असल्याने परमपूज्य यष्टीनं प्रवास केला. सकाळी लवकर निघालो, त्यामुळे जातांचा प्रवास तसा आरामात झाला. पण येताना दुपारी 3:30ला यष्टीत बसलो तर प्रचंड गर्दी होती.
अर्थात बसायला जागा मिळाली होती. अहो मिळाली कसली, मिळवली. तो रावळगाव मालेगाव प्रवासाचा अनुभव कामी आला ना. बसलेल्यांशिवाय साधारण 20 एक जण तरी पूर्ण प्रवासात उभेच होते. उभ्या प्रवाशांमध्ये महिला वर्गही बरा होता. निसर्ग नियमानुसार 2-3 महिलांची आधी भांडणं, नंतर दिलजमाई झाली. ती दिलजमाई का झाली याचा मला संपूर्ण प्रवासात प्रश्न पडला, कारण त्या 2-3 व इतर 2-3 महिला अस्सल गावरान भाषेत गप्पा मारत होत्या. बरं, गप्पांमध्ये भरपूर विषय. त्यांच्या त्या गप्पांचा माझ्याबरोबर इतर प्रवाशांना त्रास होत होताच, पण या मंडळींना मात्र त्याचा अजिबात सोयरसुतक नव्हतं. हां, एक मात्र खरं, या गप्पांमधून या महिला स्वतःचा ताण मोकळा करून घेत होत्या. गप्पा मारताना कोणतेही नियम न पाळता त्या विविध विषयांवर भरभरून बोलत होत्या. हल्ली आपण बऱ्याचदा ऐकतो की एकमेकांशी बोललं पाहिजे, बोलण्याने समस्येचं निरसन होतं, मनावरचा ताण नाहीसा होतो वगैरे. ही गावाकडची मंडळी या अशा साध्या सोप्या जीवन पद्धतीने आपला ताण नाहीसाच करतात. किंबहुना त्याला जवळ फिरकूच देत नाहीत. मग कशाला हवाय तो मानसोपचार तज्ज्ञ त्यांना? शहरी लोकांना या अविरत बडबडीने त्रास होत असेल, पण खरं सांगू का, अहो हेच तर या ग्रामीण लोकांच्या जीवनाचं रहस्य आहे, त्यांच्या ताणरहित जीवनाचं. अशा ताणरहित जीवनासाठी हे असं सहजपणे व्यक्त होता आलं पाहिजे. त्या व्यक्त होण्यात कुठेही औपचारिकता असता कामा नये. थोडक्यात काय, तर मन करारे प्रसन्न, मन ठेवारे प्रसन्न. काय मंडळी, वाटतंय ना आता प्रसन्न? चला तर मग अशा या आपल्या प्रसन्न मनाने अभिप्राय नक्की नोंदवा. आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.